नमस्कार, Sahyadri Kitchensमध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाळ्यात जेव्हा सूर्य त्याच्या उष्णतेने आग ओकत असतो तेव्हाच निसर्ग आपल्याला सुंदर अशा मधुर फळांची एक देणगी देत असतो. यामधलंच एक फळ म्हणजेच हे जांभूळ. जांभूळ खाण्यास जेवढं रसाळ आणि चविष्ट आहे तेवढेच त्याचे आयुर्वेदिक फायदेही भरपूर प्रमाणात आहेत. या फळाचा आयुर्वेदामध्ये सुद्धा वापर केला जातो, याच्या बियाचा आणि पानांचा सुद्धा. या जांभूळ खाल्ल्याने आपल्या रक्तातील जी साखर आहे ती नियंत्रण ठेवण्यास मदत होते. यामुळे आपली पचनशक्तीसुद्धा सुधारते. त्याच पद्धतीने वजन कमी करण्यासही जांभूळ अतिशय फायदेशीर आहे. तर एवढे बहुगुणी असे हे जांभूळ आहे. खाण्यास आपण कंटाळा करतो, पण याचा आपण आज ज्यूस करून बघणार आहोत. अशा पद्धतीने जर ज्यूस केला आणि रोजच्या सेवनामध्ये जर आपण जांभळाचा रस उपयोगात आणला तर आपल्याला फार फायदे ठरणार आहेत. जांभळाचा ज्यूस बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी जांभूळ, हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, गूळ, लिंबाचा रस आणि मीठ. अगदी थोडक्याच साहित्यामध्ये आपल्याला हा ज्यूस बनवून तयार मिळणार आहे. तर प्रथमतः आपण ही जे जांभळं आहेत ती कापून घेणार आहोत आणि याच्या बिया आपल्याला वेगळ्या काढायच्या आहेत. छान पद्धतीने कापून आपण ह्या बिया वेगळ्या करतो. जर जांभूळ जास्त झालेले असतील तर दाबूनही या बिया आपल्याला वेगळ्या करता येतील. अशा पद्धतीने सर्व जांभूळ आपण साफ करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघा सर्व साल वेगळे निघाले आहेत आणि बिया वेगळ्या. ह्या बिया आपल्याला फेकून द्यायच्या नाही, वाळवून याची पावडर केली आणि आपल्या सेवनामध्ये याचा वापर केला तरी आपल्याला फायदेशीर ठरणार आहेत. ह्या बिया आपण बाजूला ठेवू. आता आपण ही जी साल आहे ही आपण एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेणार आहोत. रसरशीत असे हा जांभूळ सुंदर असा ज्यूस याचा बनणार आहे. यातच सर्व साहित्य म्हणजेच लिंबाचा रस, गूळ हे आवडीप्रमाणे टाकायचं आहे. आपल्याला कमी अधिक गोड लागत असेल त्या पद्धतीने पूर्ण लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण टाकणार आहोत 2 बर्फाचे तुकडे. याच्याने काय होते की आपलं जो जांभळाचा कलर आहे, ज्यूसचा कलर आहे ते अगदी छान पद्धतीने येतो. आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत, जेणेकरून याचा आपल्याला ज्यूस काढण्यास मदत होईल. तर हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि बघत असाल की अशी सुंदर पेस्ट तयार झालेली आहे. याच्यात थोडंसं पाणीही टाकून आपण नंतर एका गाळणीच्या साहाय्याने याला गाळून घेणार आहोत. कुठल्याही प्रकारची गाळणी असेल तरी चालेल. माझ्याकडे अशी जाळीदार गाळण आहे, त्याच्याने मी हे ज्यूस गाळून घेणार आहे.
बघत असाल, सुंदर असा कलर आपल्याला या जांभळापासून मिळालेला आहे. सुंदर असा ज्यूस आपला बनून तयार झालेला आहे. पूर्ण दाबून आपण हा ज्यूस काढून घ्यायचा आहे आणि हा एका काचेच्या ग्लासमध्ये आपण ओतून घेणार आहोत. अशा पद्धतीने जांभळाचा ज्यूस बनून तयार आहे. चला तर मग ही रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा. शुद्ध खा, नैसर्गिक खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.